शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन चला शेती करूया आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ कमीत कमी सहा ते सात महिन्यानंतर आज चॅनलवरती येतोय. तर ह्या सात महिन्यात आपण कोणत्या नवीन व्यवसायात पदार्पण केलं होतं की ज्यामुळे आपण ह्या शेती क्षेत्रामध्ये आपण काही दिवस थांबलेलो किंवा आपल्या या यूट्यूबवरती आपण व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, याची सविस्तर माहिती नक्कीच अजून कोणत्या तरी व्हिडिओमध्ये देतो. तर मित्रांनो, आपण आता या आठ दहा महिन्यानंतर आपण आपल्या शेतामध्ये परत ना टोमॅटोची लागवड केलेली आहे आणि बघू शकताय माझ्या पाठीमागं जो आपण प्लॉट बघतोय तो आपला प्लॉट आहे आर्यमानचा. आणि त्याच पद्धतीनं पाठीमागं अजून नवीन दोन रानामध्ये आपण साहू या वाणाची सुद्धा लागवड केलेली आहे. तर सविस्तर माहिती आजच्या या भागामध्ये बघूया की आपला प्लॉट किती दिवसाचा आहे, काय झालं, तर कशा पद्धतीनं प्लॉटची डेव्हलपमेंट झाली, काय झाली, सविस्तर माहिती आपण आजच्या भागामध्ये बघणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो,
आपण ही जी आर्यमान व्हरायटीची लागवड केलेली आहे ही लागवड आपण तीस जुलैला केलेली आहे, तीस जुलै दोन हजार चोवीसला. आणि त्याच पद्धतीनं आजच्या जर दिवसाला बघितलं तर ह्या प्लॉटला झालेलं आहे सद सदतीस ते अडतीस दिवस. हां, नक्कीच म्हणजे आपले जे गतवर्षी जे प्लॉट असतात ते आपल्या प्लॉटपेक्षा ह्या प्लॉटची जी वाढण्याची ग्रोथ असेल किंवा स्टेज असेल हे सरासरीच्या तुलनेत खूप जशी कमीच आहे. का तर आपल्या जर चॅनलवरती जुने जर व्हिडिओ बघितले, पस्तीस चाळीस दिवसाचे जर प्लॉट बघितले तर आपले दुसरी बांधणीच्या दरम्यानचे प्लॉट किंवा फ्लावरिंग कुठेतरी सेटिंग दिसायचं, त्या मानानं हा प्लॉट थोडा शांत आहे. तर ह्याचा प्रॉब्लेम काय झाला होता की आपण रान आपल्याकडे मोकळं होतं, पण ज्यावेळी रानात बेड पाडायचे होते त्यावेळी पावसाची इतकी प्रचंड प्रमाण चालू होतं की त्यामध्ये आपल्याला काळं रान असल्यामुळे या जमिनीमध्ये आपल्याला कोणत्याच प्रकारचा अवजार आपल्याला वापरता आला नाही. आणि ते न आल्यामुळे आपण असा निर्णय घेतला की आपण डायरेक्ट प्लेन रानातच टिबक टाकायचे आणि त्यानंतर त्यावर लागवड करायची. आपण तसंच केलं की पूर्ण रानामध्ये ड्रीप पहिल्यांदा सफाई रोटर मारलेल्या वावरात ड्रीप टाकून घेतलं आणि त्याच्यावरती आपण ह्या वाणाची निवड केली आर्यमान व्हरायटीची. तर रोप लागवड केल्यानंतर सुद्धा आपल्याला परत ना पाऊस चालूच होता. आत्ता एक पाच ते दहा दिवस झाला असेल पाऊस उघडलेला आहे. तर ह्याचं जर नियोजन बघितलं तर काय केलं की आपण रानात लागवड केल्यानंतर आपण कोणत्याही प्रकारची एक आळवणीसुद्धा या प्लॉटला आपण दिलेली नाही. म्हणजे कोणत्याच खताची असेल, लिक्विडची असेल, ह्युमिकची असेल, जशा पहिल्या आपला आळवण बघतोय पण ह्याला पूर्ण उलटं काम झालेलं आहे. ह्याला एक आळवणी नाही. ह्या पस्तीस ते अडतीस दिवसादरम्यान ह्याला एक तीन फवारण्या झालेल्या आहेत. एक फवारणी आहे कीटकनाशकाची, एक फवारणी होती फक्त एम पंचेचाळीस आणि ब्लू कॉपरची, जो पावसामुळे करपा येऊ नये म्हणून त्यासाठी केली, आणि तिसरी फवारणी काल करून घेतली. त्यामध्ये मी वापरलेलं आहे की महाफ्लोरा, सोलुसिमॅक्स आणि ग्लुकोमिक. यानं काय होतं की जे पण आता नवीन झाडाला कळ्या लागणार असतील, झाडाची व्हिजिटिव्ह ग्रोथ असेल, त्याचमुळे ग्लुकोमिकमध्ये जे पण आपल्याला कॉम्बीचे घटक येतात, ह्याच्यामुळे झाडामध्ये एक सश सशक्तपणा येण्यासाठी आपण ही तिसरी फवारणी घेतलेली आहे. तर तीन फवारणी आणि एकही आळवणी नाही. आणि फक्त आता मागच्या आठवड्यात पाऊस उघडल्यानंतर आपण याला बेसळ डोस घातलेला आहे. या डोसमध्ये आपण नऊ चोवीस चोवीसच्या दोन बॅगा, त्याच पद्धतीने दहा सव्वीसच्या दोन बॅगा, तसेच सिंगल सुपर फॉस्फेटच्या दोन बॅगा आणि एक त्याच पद्धतीने एक बॅग आपण ह्यामध्ये जी वापरलेली आहे ती आहे potash M O P muriate of potash. यामध्ये आपण झायटॉनिक एम सारखे एक घटक वापरलेला आहे जो की आपल्याला झाडाच्या मुळीला चालना करायचं काम करतो, चांगल्या प्रकारे झाडाची मुळी वाढवण्याची एक क्रिया करतो. तो एक आपण ह्यामध्ये मोलिक्युल वापरलेला आहे. बाकी आपल्या रानाला शेणखत आहे, आपण ह्यावेळी सुद्धा टोमॅटो लावताना शेणखत वापरलेलं आहे. त्या ह्याच्या व्यतिरिक्त आपण प्लॉटला कोणतेही आपण यामध्ये ट्रीटमेंट केलेली नाही. त्या मानानं प्लॉटची डेव्हलपमेंट कशी आहे मला नक्की कमेंट करा. हे नियोजन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करा. या नियोजनाचे आपले काही जर प्रश्न सवाल असतील तर आपण एक ह्याच्यावरती लगेच आपण दोन दिवसात व्हिडिओ करणार आहे, त्याचीही माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करू. आजच आपल्या प्लॉटला मांडवाची पूर्ण तयारी फायनल झालेली आहे. उद्या एक एक झाडाला सुतळी लागेल. याच्यामुळे काय होईल की येणारा परत ना पाऊस असेल, वारा असेल, त्याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर एकंदरीत सांगायचं काय आहे की पूर्ण कमी खर्चातला हा प्लॉट आहे. बघूया पुढे जाऊन हा प्लॉट आपल्याला कितीपर्यंत किती ताकदीनं सोसतोय, किती आपल्याला साथ देतोय, याची सगळी माहिती आता वेळोवेळी आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.